आज महायुतीच्या वतीनं छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये प्रचार कार्यालयाचे स्तंभपूजन पार पडले. यावेळी मनसेचा एकही पदाधिकारी उपस्थित नव्हता. यावर मनसे जिल्हाध्यक्ष सुमित खांबेकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की फोटोवरून राजकारण करण्याइतके आम्ही लहान नाही. तसेच महायुतीमध्ये मनसेचा सन्मान राखला गेला पाहिजे. मनसेची छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठी ताकद आहे, असेही ते म्हणाले. पाहुयात.
आज सकाळपासून रामनवमीच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने रॅली होत्या. किराडपुराच्या मंदिरामध्ये सगळ्या रॅली होत्या, त्याच्यामुळे मी ह्या कामामध्ये होतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या कार्यक्रमाचा आज युतीचा कार्यक्रम झाला, तिचं निमंत्रण देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला होतं. परंतु जो फोटोवरनं विषय चालू आहे त्याच्यावर माझं एकच म्हणणं आहे की फोटोवरनं राजकारण करावं इतकी निश्चित आम्ही लहान नाही, परंतु महायुतीत आल्यानंतर सन्मान झालाच पाहिजे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची संभाजीनगरमध्ये प्रचंड ताकद आहे. ग्राउंड लेवलवर विशेष करून मनसेची ताकद आहे. या ताकदीचा फायदा निश्चितच महायुतीला होणार आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की नेत्यांचा कुठल्याही प्रकारे अनादर न होता त्यांचा सन्मान राखला गेलाच पाहिजे.